नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक खुशखबर आलेली आहे. तर श्रीराम जन्मभूमि सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा आनंदाचा शिधा वाटप आता होणार आहे. तर त्यामुळे सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक खुशखबर आहे. तर यावेळी या सहा वस्तू या आता रेशन कार्ड धारकांना आनंदाच्या शिधामध्ये मिळणार आहेत. तर त्या वस्तू कोणकोणत्या आहेत, तसेच काय आहे जी आर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. तर श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बावीस जानेवारीपासून पात्र शिधापत्रकधारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाची मान्यताही देण्यात आलेली आहे. तर यामध्ये साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे अशा सहा वस्तूंचा समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी शिधापत्रकधारकांना याचा लाभ आता मिळणार आहे. तसेच राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रकधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, त्यामध्ये नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील तसेच ए पी एल केसरी शेतकरी शिधापत्रकधारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. तर या आनंदाचा शिधा वितरणाकरता येणाऱ्या पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये अंदाजित खर्चास मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आली आहे आणि आनंदाचा शिधा प्रतिसंच शंभर रुपयेमध्ये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. तर हीच एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट सर्व रेशन कार्ड धारकांना होती. तर आता आनंदाचा शिधा हा शंभर रुपयेमध्ये एक किलो साखर, एक किलो खाद्यतेल आणि अर्धा किलो चणा डाळ, अर्धा किलो रवा, अर्धा किलो मैदा आणि अर्धा किलो पोहे अशा एकूण सहा वस्तू या आता आनंदाच्या शिधामध्ये सर्व रेशन कार्ड धारकांना पुन्हा एकदा वितरित करण्यात येणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांना शेअर करा. धन्यवाद.